धुळ्याच्या सुपुत्राची थेट महाराष्ट्र व गोवा बार कौन्सिलच्या अध्यक्षपदी निवड झाल्याने धुळे जिल्हा वकील संघाच्या वतीने ॲडव्होकेट अमोल सावंत यांचा जंगी असा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी अनेक ज्येष्ठ वकील बांधवांनी मनोगत व्यक्त करत सावंत यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, मदतीमुळे अध्यक्ष झालो आहे. मी अध्यक्ष म्हणजे पूर्ण धुळ्याचे वकील अध्यक्ष झाले आहे. येणाऱ्या काळात वकील बांधवांचे विविध प्रकारचे प्रश्न सोडवण्यावर भर देणार असल्याची प्रतिक्रिया महाराष्ट्र व गोवा बार कौन्सिलचे नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल सावंत यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. ॲडव्होकेट सावंत यांची अध्यक्षपदी निवड झाल्याने भर पावसात धुळे जिल्हा वकील संघाने त्यांचा जंगी असा सत्कार करत औक्षण केला आहे. धुळे जिल्हा बार कौन्सिलच्या या अभूतपूर्व सत्कारामुळे सावंत यांनी बार कौन्सिलचा आभार व्यक्त केला आहे. वकील बांधवांच्या इमारतीचा प्रश्न, वकील संरक्षण कायदा यांसह विविध प्रकारचे प्रश्न प्राधान्याने सोडवणार असल्याची माहिती ॲडव्होकेट अमोल सावंत यांनी दिली आहे. या प्रसंगी धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील, धुळे जिल्हा ग्राहक मंच वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वाल्मिक कचवे पाटील, उपाध्यक्ष advocate Madhukar Bhise, advocate Dilip Patil, advocate Amol Patil, advocate Jitendra Nile, advocate Shyam Patil, advocate Suresh Bachhav, advocate D G Patil, advocate Anand Jagdev, advocate M S Patil, advocate Bhau Deshpande, advocate Sameer Sonawane, advocate Rajendra Gujar यांच्यासह वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे वकील संघाच्या वतीनं मी स्वतः धुळे बारचा सदस्य असल्याच्या अभिमानामुळं मला आज मी बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचा अध्यक्ष म्हणून माझी निवड झाल्यावर धुळे बारच्या वतीने माझा सत्कार करण्यात आला. हा धुळे बार म्हणजे माझा घरचा बार आहे. मला माझ्या घरी पहिले सत्कार घ्यायचा होता, म्हणून प्रथमतःच धुळ्याला वेळ दिली आणि त्याच्यानंतर आता मी महाराष्ट्रात बाकी ठिकाणी फिरणार आहे. धुळे बारच्या ज्या काही बिल्डिंगच्या बाबत समस्या आहे, महत्त्वाची म्हणजे वकिलांना बसण्याची जागा अपुरी आहे, तसंच महिलांना योग्य ती पुरेशी जागा नाही, महिलांना योग्य ते टॉयलेट्स वगैरे सुविधा उपलब्ध नाही. नवीन बिल्डिंगचं काम जोरात सुरू आहे. त्या बिल्डिंगचं काम झाल्यानंतर पंचवीस वर्ष नवीन बिल्डिंग दुसरी होणार नाही. तर धुळे बारचे जे काही प्रश्न आहेत, ज्युनियर लोकांचे बसण्याचे प्रश्न किंवा बाथरूमला बसायची जागा, आणि त्याचबरोबर इथले अध्यक्ष साहेबांनी मला जे सांगितलं की बा त्या जागेमध्ये जर एखाद्या जागेचा तुकडा हा बार असोसिएशनला जर मिळाला तर वकिलांना ब बसण्याकरता छोटे छोटे चेंबर किंवा जागा करण्यात येईल. तर या दृष्टीने मी प्रयत्न करेल. मला जो माझा टेन्यूर मिळालेला आहे अध्यक्षपदाचा कार्यकाल, त्या कार्यकालामध्ये मी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट तसंच ॲडव्होकेट वेलफेअर फंड्स ॲक्ट याच्यावर मी काम करणार आहे. आणि हे दोन कायदे, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट ही तर आज सर्व वकील बांधवांची मागणी आहे. समाजात ज्या ज्यावेळी वकिलांवर हल्ले होतात त्या त्यावेळा ह्या मागणीने उचल खाल्लेली असते. आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत. ड्राफ्ट मसुदा आम्ही सरकारला दिलेला सुद्धा आहे आणि त्याच्यावर सरकार सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. यावरून तो लवकरच पारित होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझा हा धुळे बारने जो सत्कार केलेला आहे ज्येष्ठ मंडळींनी तसेच माझे तरुण मित्र किंवा लहान बंधूंनी, त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.